शेतकऱ्यांविरोधात <involved> in <language> अपशब्द वापरणाऱ्या कृषी मंत्री कोकाटे यांच्या विरोधात आंदोलन करण्यासाठी आलेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांची कोल्हापुरात धरपकड केली हे कार्यकर्ते मंत्र्यांना भेटण्यासाठी सर्किट हाऊस इथं त्या अपशब्द वापरणाऱ्याला कृषी मंत्री कोकाटे यांच्या विरोधात आंदोलन करण्यासाठी आलेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांची कोल्हापुरात धरपकड केली हे कार्यकर्ते मंत्र्यांना भेटण्यासाठी सर्किट हाऊस इथं गेले होते त्यानंतर कार्यकर्त्यांनी जोरदार घोष घोषणा दिल्या तर अटक कारवाईचा निषेध केला नंतर जोरदार घोषणा दिल्या आज या कोल्हापूरच्या दौऱ्यावरती आलेले आहेत परवास त्यांनी असं वक्तव्य केलं की एक रुपया भिकारी सुद्धा घेत नाही पण एक रुपयामध्ये आम्ही शेतकऱ्यांना पीक विमा दिला अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला हिरो आहे आणि याचा जाब विचारण्यासाठी आज आम्ही त्यांच्या दौऱ्यामध्ये आलेलो होतो शाहू बिलकुल इथे शेतचे पी आय डाटेसाहेब यांनी आम्हाला त्यांची रिक्सर भेट घालून देतो आणि तुमचं म्हणणं सादर करा असं सांगितलं होतं आणि त्यांच्यावरती प्रचंड असा विश्वास ठेवून आम्ही सर्किट हाऊसवरती जमा झालो होतो त्या ठिकाणी आम्हाला बळाचा वापर करून आम्ही कुठलाही गुन्हा केलेला नसताना या राज्यातला शेतकरी चोर आहे काय अशी म्हणायची आता वेळ आलेली आहे आम्ही कुठल्याही पद्धतीचं गैरवर्तन न करता सुद्धा त्यांनी डायरेक्ट आम्हाला या ठिकाणी अटक केलेली आहे आणि याचा आम्ही तर जाहीर निषेध करतो आणि या सरकारला सुद्धा आम्ही जाब विचारतो आज या दौऱ्यात आलेले कोकाटे साहेब यांनी जे वक्तव्य केलेलं आहे भिकारी विकार, म्हणून शेतकऱ्यांना ते वक्तव्य त्यांनी मागे घ्यावं अशी मी त्यांना विनंती सुद्धा करतो नाहीतर या महाराष्ट्रातला शेतकरी उद्याच्या काळात खवळल्याशिवाय राहणार नाही आणि स्वाभिमानी याही पेक्षा आक्रमकपणे उद्याच्या काळामध्ये आंदोलन या ठिकाणी करेल शेतकरी संघटनेचा Subscribe now and press the bell icon. Never miss an update.